नमस्कार मित्र हो, आज आपण आलेलो आहे श्री संगमेश्वर मंदिर हरिपूर येथे. हे मंदिर सांगलीपासून जवळ असलेल्या हरिपूर या गावाजवळील वारणा कृष्णा नदीच्या संगमावर वसलेलं आहे. येथील महात्म्य आपल्याला येथील गुरव सांगतीलच, पण हे मंदिर पुरातन असून हे महादेवाचं मंदिर खूप बघण्यासारखं आहे. आता आपण गुरव जे पुजारी आहेत त्यांच्याकडून इथल्या मंदिराचं महात्म्य जाणून घेऊया. आपण इथले पुजारी आहेत काय? आपलं नाव सांगा.
संजय गुरव.
बरं, आता मला इथलं जरा संगमेश्वर देवळाचं महत्त्व जरा थोडक्यात सांगा.
हे मंदिर मूर्ती शिवलिंग जी आहे ते श्रीरामाने स्थापन केले. श्रीराम ज्या वेळेला लंकेला सीतेला आणायला गेले, वनवास नाही, लंकेला सोडवायला गेले, चाललेले, त्यावेळेला इथं हरिपुरात मुक्काम केलेले.
वनवासात. आलेला, सोडवायला.
इथं मुक्काम केल्यानंतर सकाळी पहाटेच्या पूजेला शिवलिंग त्यांना हे असं शिवभक्त होते ना, शिवभक्त असल्यामुळे त्यांना शिवलिंग लागायचं.
बरोबर बरोबर
ते शिवलिंग त्यांनी स्वतःच्या हातानं इथं स्थापन केलं, पूजा केली आणि इथून ते लंकेला
हां हां बरोबर. इथलं उत्सव
इथं आपला श्रावण आणि महाशिवरात्री.
बरोबर. श्रावणातले सगळे सोमवार असतात का?
सगळे सगळे सोमवार आणि महाशिवरात्री.
बरोबर बरोबर.
आणि त्याच्या व्यतिरिक्त इथे की विशाळी यात्रा म्हणून गावची यात्रा असते. हरिपूर गावची यात्रा विशाळी अमावस्येला असते.
बरोबर बरोबर.
त्यावेळेला एक यात्रा, गावची यात्रा महाशिवरात्री आणि श्रावण सोमवार.
बरोबर. संगमावर असते का देवळात असते यात्रा?
मंदिरात.
या परिसरात, परिसरात, परिसरात.
गावात. पलीकडे पाळणे वगैरे लागलेले असतात. थोडे स्टॉल असतात खेळण्याचे.
बरोबर. तुमचं इथं म्हणजे तुम्हाला इथला मान आहे सगळा, म्हणजे पूजेचा.
हे आपली परंपरागत पूजेचा मान.
तेच बरोबर.
पूर्वीपासून चालत आलेली पिढीजात पूजा आपली.
बरोबर बरोबर.
गुरव समाजाची.
बरोबर बरोबर.
समाजाची पूजा असते.
ओके. चांगलं मंदिर चांगलं. <laughs> Okay, thank you.